पर्टिक्युलर कॅन्डिडेट निवडून आलेले आहे, आम्ही या प्रकारे साजरा करू म्हणून एक विषय होतो आणि त्यावर यांचं उत्तर प्रतिउत्तर जे वाद जे आहे ते end of the day common पब्लिकला त्यामुळे फक्त त्रास होणार आहे. जे लोक लढायची ते त्यांच्या लढाई फक्त ऑनलाईन चालू आहे. यांनी त्यांच्या घरी बसून मोबाईलमध्ये व्हॉट्सअपला टाकलं किंवा फेसबुकला टाकलं, त्याच्या उत्तर त्यांनी त्यांच्या ऑफिसला बसून त्यांनी उत्तर टाकलं. पण आपलं घरचे पोरे, आपलं घरचे मुलगे ते कशासाठी रोडवर येऊन विनाकारण जे इथं कायदा जे बनलेला आहे त्याचं उल्लंघन करून ते आरोपी होणार आहे. सो माझ्या आपलं सर्वांना विनंती आहे, आता उद्या योगायोगाने शुक्रवार आहे, सर्वजण जुमाला हजर राहणार आहे, त्या दरम्यान आपणही ऐलान करा, आपणही आवाहन करा. सोशल मीडियावर जरा व्यवस्थित ते हँडल करायचे. माझ्या हातात मोबाईल आहे, माझ्याकडे एक सोशल फेसबुक इंस्टाग्राम हँडल आहे म्हणून काय पण मी टाकणार हे चालणार नाही. आणि आपलं जे सोशल मीडिया सेल जे आहे ते वॉचवर आहे. काल पण एक युवक आहे, त्यांनी एक बंदूक हातात घेऊन एक फोटो टाकलं होतं इंस्टाग्रामला, ते आता आणलेलं आहे. ते म्हणतात ते आता जे फॅक्ट चेक करून त्यावर कारवाई होणार आहे. आता मागच्या आठवड्यात 2-3 असं आणलं होतं, ते बघितलं तर ते लाईटर आहे, किलोनी आहे, ते किलोने हातात घेऊन टाकणे काय शोक आहे. हे पॅरेंटल फॉलोअप जे आहे, पॅरेंटल कंट्रोल जे आहे तेही जरा असलं पाहिजे. रिस्पॉन्सिबल पत्रकार म्हणून तुम्हाला आयडेंटिफाय करत असलं तर ते योग्य नाही आहे, ते जरा टाळलं तर बरं राहील. सोशल मीडिया पोस्टबद्दल आणखी एक गोष्ट आहे, व्हेरिफिकेशन केल्याशिवाय रिॲक्ट करू नये. आता बकरीदच्या सकाळी 10 वाजता कोणी काही जे जानवर कुर्बानी द्यायला बंदी आहे, से फॉर एक्झाम्पल काही गोवंश आहे, ते कापलेल्यासारखा एक फोटो टाकून बघा सोलापुरात आसरा चौकात हे कापलेलं आहे, असं टाकलं तरी ते काही खरं तिथं आसरा चौकात कापलं असा अर्थ आहे का? व्हेरीफाय करायला पाहिजे. फोटो गुगलला इतके फोटो तुम्हाला हजारो करोडो फोटो मिळेल, आता या क्षणात तुम्ही टाकलं तर मिळेल, फक्त ते फोटो टाकायचे. आणि एवढा फोटोशॉपिंग एवढा सोपं झालेलं आहे, 2 फोटो मर्ज करून टाकलं तर तुम्हाला बॅकग्राऊंड आसरा चौकात दिसणार आहे. या असा एक फोटो आला तर काय तुम्हाला काय कमी होणार आहे, याबद्दल विचार करायचा. आणि जे गोवंश तस्करी जे आहे त्याबद्दल जे गोरक्षण करणारे जे ठराविक संघटनेचे आहे किंवा त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्या पण वेगळं मिटिंग घेतलेल्या आहेत, त्यांनाही सक्त सूचना दिलेल्या आहेत, कोणी कायदा हातात घेणार नाही आणि घेतलं तर त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई 100% होणार आहे. आता गाडी मिळाला, गाडी कोणी आयडेंटिफाय केलं या गाडीत गोवंश तस्करी होत आहेत म्हणून पोलिसांना खबर दिलं, आम्ही इंटरव्हेन करणारच, 100% गुन्हे दाखल होणारच. पण कोणी गाडी अडवलं तर ते ड्रायव्हरचा हक्क आहे. त्यांच्या फ्री मुवमेंट जे कोणी अडवतात किंवा त्यांना मारपीट करतात ते ड्रायव्हर कंप्लेनंट बनणार आहे आणि ज्यांनी हे कृत्य केलं त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल होणार, तेच क्लिअर आहे. सो त्यामुळे कोणी कायदा हातात घेऊ नये, जे तस्करी करणार असो किंवा ते त्यांच्यामध्ये घुसून त्यांच्या मारपीट करणारे असो, ते दोघं जणांच्या आमच्या दृष्टीने दोन्ही गुन्हेगार आहेत. त्यामुळे तसा कृत्य करू नये.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.